नमस्कार, आपण पाहत आहात Jan Jagruti Live news. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या शहात्तरव्या जयंतीनिमित्त चातारी येथे आरोग्य शिबिर संपन्न. शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील चातारी या ठिकाणी समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेसाहेब यांच्या शहात्तराव्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूराव माने सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामभाऊ देवसरकर, ॲडव्होकेट अनिलराव माने, शिवाजीराव माने, अध्यक्ष जीन प्रेस चितांगराव स- कदम सर, पोलीस पाटील सतीश कदम, डॉक्टर व्यंकट माने, सरपंच सौ रंजना संतोष माने, doctor Shriram Sable, general physicians doctor Abhijit Gore, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अभय विरखडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गुटे मॅडम, ग्रामसचिव प्रकाश राठोड व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अनेक उपस्थित मान्यवरांची स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या कार्याविषयी माहिती दिली. यावेळी चातारी व परिसरातील जवळपास पाचशे लाभार्थ्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधी वाटप करण्यात आले व स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेसाहेब यांच्या जयंती समितीचे अध्यक्ष शुभम हमन, उपाध्यक्ष अंकुश धात्रक, सचिव लक्ष्मण खांडरे, उपसचिव आशिष हमन, कोषाध्यक्ष राम हमन, कार्याध्यक्ष अक्षय साठे, संघटक शिवाजी खांडरे, सल्लागार अशोकराव हमन, डॉक्टर सतीश हमन, बंडू हमन व सर्व सदस्य यांनी परिश्रम घेऊन या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सर्व उपस्थित मान्यवर व लाभार्थी यांनी यावेळी खिचडीचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी सरपंच भगवान माने यांनी केले. Jan Jagruti Live न्यूजसाठी राजेश कदम, चातारी.
आज स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची शहात्तरवी जयंती आहे. आपण दरवर्षीप्रमाणे नवीन नवीन उपक्रम राबवतच असतो, तरी याही वर्षी आपण वेगळा काही उपक्रम म्हणून आपण एक आरोग्य शिबिर म्हणून आपण असा उपक्रम राबवलेला आहे. त्यामध्ये गरजू व्यक्तींना मोफत औषधे वाटप करणे, वेगवेगळे डॉक्टरांशी सोबत त्यांच्याशी त्यांच्या आजाराशी संवाद साधणे आणि आपण यावर्षी काही वेगळा उपक्रम म्हणजे किंवा त्यांचा काहीतरी जेवणाचा काहीतरी एक आस्वाद घेण्यासाठी आपलं जे सर्वांनी आपला सहकार्य केलं अशी आपली काही याच्यामधून आपण दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी आपण मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त ब्लँकेट वाटप केले. एक वेळेस आपण शाळेमध्ये म्हणजे शाळेला आपण फॅन वगैरे असं काही नवीन नवीन दरवेळेस आपण उपक्रम नवीन काहीतरी राबवत असतो. आणि आम्ही सर्व वतीने अजूनही सांगू इच्छितो की आम्ही याच्यानंतरही असेच आम्ही उपक्रम आमच्या सर्वांच्या सहकार्याने की या या गावामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवू अशी मी आपणास विनंती करू सांगू इच्छितो.
जयंतीनिमित्त काय सांगाल?
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे मुंडे साहेब यांची शहात्तरवी जयंती आज चातारीमध्ये आज मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळं गाव गावातील प्रतिष्ठित नागरिक व इतर सग नवयुवक या कार्यक्रमासाठी हजर होते. आणि या जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे उप उपक्रम आम्ही या जयंतीच्या या निमित्तानं करत असतो. आणि गेले मागच्या वर्षी आम्ही ऊस तोड्यांना चा चादर स्वेटरचा वाटप केला होता आणि यावर्षी आरोग्य शिबिर चं नियोजन केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिराच्या नियोजनाला भरपूर गावातील लोकांचा, बाहेर गावातील लोकांचा भरपूर सहकार्य मिळत आहे. आणि नांदेडची जी टीम आहे डॉक्टरची ते सुद्धा इथं उपलब्ध झालेली आहे. विनामूल्य आम्ही सेवा करत आहे. त्याच्यासोबत आम्ही मेडिसिन सुद्धा त्या गरजू व्यक्तीला कोणती मेडिसिन पाहिजे ते सुद्धा आम्ही उपलब्ध करून दिली आहे आणि विनामूल्य आहे. तरी असेच पुढे चालून पुढच्या काळात सुद्धा दरवर्षीप्रमाणे अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवू एवढं बोलतो.
ठीक आहे, ओके. कार्यक्रम हा नियोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
हो. आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी स्वर- लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची शहात्तरवी जयंती आम्ही चातारीमध्ये मोठ्या उ- उत्साहाने साजरी करत आहोत. अ, दरवर्षी आम्ही नवीन नवीन उप उपक्रम राबवित असतो. यावर्षी आम्ही आरोग्य शिबिराचा उपक्रम उपक्रम राब- राबविलेला आहे. त्यासाठी चातारीचा पू- पूर्ण ग्रामस्थांनी भरपूर आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही अन्नदानही करत आहोत. जी जी गावातली लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही आणि अ, आरोग्य शिबिराचा लाभ सर्वांनी घेतलेलाच असून आम्ही उच्च शिक्षित डॉक्टर आणलेले आहेत. विनामूल्य आम्ही त्यांना औषधी देत आहोत.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची शहात्तरावी जयंती या निमित्ताने आज चातारीमध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी कोणत्या ना कोणत्या उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे यावर्षी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे त्यामध्ये हस्तरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्र तपासणी असे अनेक डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत आणि जवळपास मला वाटते दीडशे ते दोनशे लोकांची तपासणी सुद्धा या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांना प्रथम उपचार म्हणून या ठिकाणी औषधीचे सुद्धा वाटप करण्यात येत आहे. असेच उपक्रम दरवर्षी आम्ही अशाच प्रकारे राबवत राहू, एवढे बोलतो आणि थांबतो.